नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली शेती यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारने कापसाच्या आयात शुल्क माफ केले आहे, म्हणजे साहजिकच आता यावर्षी कापसाचे भाव कमीच राहणार आहेत. खुल्या बाजारात कापसाचे भाव कमी असल्यामुळे आता शेतकऱ्यांना हमी भावाने CCIला विकावा लागणार आहे कापूस. त्यासाठी तयारी शेतकऱ्यांना आतापासूनच करावी लागणार आहे. CCI यावर्षी खरेदीही वेळेवर सुरू करणार आहे. 15 ऑक्टोबरपासून देशभरात CCIची खरेदी सुरू होणार आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये CCIचे 150 केंद्र असणार आहेत, ज्यामध्ये कापसाची खरेदी होणार आहे. कापसाचा हमीभाव हा मध्यम लांब धाग्याच्या कापसासाठी 7710 तर लांब धाग्याच्या कापसासाठी 8110 असे सरकारने हमीभाव जाहीर केले आहे. मित्रांनो, हमीभावाने कापूस विक्री करायची असल्यास शेतकऱ्यांना आतापासूनच त्यासाठी काही गोष्टी कराव्या लागणार आहेत, कारण यावर्षी CCIने कापूस खरेदीच्या नियमांमध्ये काही बदल केले आहेत. कापूस विक्रीसाठी यावर्षी शेतकऱ्यांना आधी ऑनलाईन नोंदणी करावी लागणार आहे. नोंदणी करताना आपल्या सातबारा उतार्यावर कापसाची पेरणी झालेली नोंदणी आवश्यक आहे. 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर दरम्यान शेतकऱ्यांना ही नोंदणी करावी लागणार आहे. त्यासाठी सरकारने कपास किसान नावाचे ॲप देखील आणले आहे. तसेच कापूस विक्रीनंतर आता पैसे देखील ऑनलाईन पद्धतीने शेतकऱ्यांच्या अकाउंटवर डायरेक्ट जमा होणार आहे. नोंदणी करताना सातबारा, बँक पासबुक हे सगळे कागदपत्रे आवश्यक असणार आहे. सातबारा उतारावर कापूस पिकाची नोंद येण्यासाठी आपल्याला ई पीक पाहणी ॲपद्वारे तुमच्या शेतात असणाऱ्या पिकांची नोंद घ्यावी लागणार आहे. त्यामध्ये कोणते पीक किती क्षेत्रामध्ये पेरणी केली आहे याचा उल्लेख करावा लागतो. ई पीक पाहणी करायची शेवटची तारीख 15 सप्टेंबर असून आपली ई पीक पाहणी करायची बाकी असेल तर लवकरात लवकर आपण ई पीक पाहणी करून घ्यावी आणि आपल्या कापसाची आपल्या सातबाऱ्यावर नोंद करून घ्यावी. म्हणजे भविष्यात आपण जेव्हा CCIला कापूस विक्री करण्यासाठी जेव्हा नोंदणी करणार त्यावेळेस त्याचा आपल्याला फायदा होईल. यावर्षी खुल्या बाजारात कापसाचे भाव 6 ते 6.5 हजारापर्यंतच राहण्याचा अंदाज वर्तवला जात आहे आणि हा भाव शेतकऱ्यांना परवडणारा नाही. त्यामुळे हमीभावाने CCIमध्ये विक्री करणे हे शेतकऱ्यांना फायद्याचं ठरणार आहे. त्यामुळे CCIच्या खरेदीमध्ये नोंदणी करून प्रत्येक शेतकऱ्याने घेतली पाहिजे. तर मित्रांनो, अशा प्रकारे सरकारने ठरवून दिलेल्या 8110 रुपयाचा हमीभाव मिळवण्यासाठी आपल्याला आतापासूनच तयारीला लागावे लागणार आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ व्हॉट्सॲपवर शेअर करा, जेणेकरून त्यांना पण ही माहिती भेटेल आणि फायदा होईल.